सरपंच आणि ग्रामसेवकांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
सरपंच ग्रामसेवकांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
सैदापूर ग्रामपंचायत सरपंचांच्या नावानं.
ओ!
ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या नावानं.
ओ!
सैदापूर ग्रामपंचायत सरपंचांचा सैदापूर ग्रामपंचायत ग्रामसेवक अधिकाऱ्यांचा सैदापूर ग्राम ग्रामपंचायत सरपंचांचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. वर पाय.
या निष्क्रिय सरपंचाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एक, दोन, तीन.
आज सव्वीस तारखेला बोंब मारो आंदोलन घेण्याचा सारांश तुम्हाला मी दोन मिनिटात सांगतो. हे सगळे वॉर्डातले ग्रामस्थ इथं जमलेले आहेत. ह्या प्रत्येकांच्या वॉर्डातल्या काही ना काहीतरी समस्या गेले बरेच वर्षापासून चालू आहेत. तर सारांश असा आहे की सरपंचांनी आज पाण्याचा विषय झाला. आज काटकर काका म्हणत होते की आमच्याकडे पाणी चार चार आठ आठ दिवस येत नाही. जलजीवनची स्कीम ही गेले तीन चार वर्षापासून गावामध्ये सुरू आहे. जलजीवनची स्कीम थांबण्याचं कारण म्हणजे सरपंचांनी नकाशाप्रमाणे रस्ता न बनवता स्वतःच्या क्षेत्राकडे नकाशा रस्ता नेला आणि जलजीवन योजनेचे जे सरकारचे पैशाचा अपव्यय केला. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, एक नंबर वार्डातून धनवे काकूंनी बाबा महाराजांच्या फंडातून पंधरा ते वीस लाख रुपयाचा निधी आणला. तिथल्या लोकांच्या अडीअडचणी होत्या म्हणून रस्त्यासाठी निधी आणला. पण या सरपंचांनी स्वतःचा अधिकार वापरून रस्ता कडपर्यंत न नेता त्यात काही अडचणी आणल्या आणि ते काम निम्मा अर्ध थांबवण्यात आलं. दुसरी गोष्ट, दोन नंबर वार्डामधून आज विक्रम पवार आहेत, त्यांनी सरपंचांच्या कुठल्याही चुकीच्या कामाला भीक घातली नाही, म्हणून त्यांच्या वार्डामध्ये सरपंचांनी आज तीन ते चार वर्षामध्ये एकही काम टाकलं नाही. काम टाकलं नाही ते नाही, वर आणि तिथल्या लोकांना असं सांगण्यात येतंय की विक्रम पवार तुमच्या समस्या ग्रामपंचायतमध्ये मांडत नाहीत. विक्रम पवारांनी आज चार वर्ष झालं प्रत्येक प्रत्येक सभेमध्ये तिथल्या लोकांच्या व्यथा मांडल्या, तरी त्यांचं काम आज त्यांचं झालं नाही आणि त्यांच्याच दिशाभूल लोकांची करून त्यांच्या अंगावर सोडलं जाते. आज मेन रस्ता गावात जाणारा, आज त्या त्या रस्त्यावर आतापर्यंत दोन वेळा निधी पडले जुने, पण आज त्या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की गुडघे एवढे खड्डे पडलेले आहेत, वयोवृद्धांना जाता येत नाही, शाळकरी मुलांना जाता येत नाही, गाड्या वाहनं जाऊ शकत नाहीत त्या रस्त्यावर. आणि सरपंच गावाची अशी दिशाभूल करतात की तो रस्ताच नोंद नाही. आज माहितीच्या अधिकारी अधिकारी खाली आमचे मित्र सुधीर पवार यांनी माहिती काढली तर हा रस्ता एकोणीसशे सत्तावन्न जी ग्रामपंचायत सुरू झाली एकोणीसशे पासष्ट पासून तेव्हापासून या रस्त्याची नोंद आहे. दुसरी गोष्ट, ह्या रस्त्याची नोंद ग्रामपंचायतीच्या सव्वीस नंबर जुना आणि चालू तेवीस नंबरला पण त्याची नोंद आहे. तरीही सरपंच ही लोकांची दिशाभूल करतात आणि ग्रा गावातल्या लोकांना सांगतात की त्या रस्त्याचा त्या रस्त्याची नोंद नाही, त्यामुळे मी त्या रस्ता करत नाही. म्हणजे अशी लोकांची दिशाभूल करायची, त्यांना त्या क्षेत्रातलं ग्रामपंचायतमधलं काडी मात्र नॉलेज नाही, त्यांचं फक्त नॉलेज एकच आहे खरेदी करणे, खुर्च्याची खरेदी करणे, बेंचची खरेदी करणे, ह्याच्यातून त्या बेंचमध्ये आता भ्रष्टाचार केला. बेंचचं तीस किलो वजन दाखवलं, ते आहे अठरा किलो, मागवलं स्टेनलेस स्टील, तेल आणले लोखंडाचं, त्याच्यात पैसे उकळले. अशी ही सगळी माया ग्रामपंचायतीची लुटून स्वतःला आदर्श पुरस्कार म्हणून त्यांनी स्वतः जाहीर करून घेतलाय. आता ह्या सरपंचाचा ग्रामस्थांनी काय आदर्श घ्यायचा आणि लोकांनी काय आदर्श घ्यायचा, ही काळे कृत्य लपवण्यासाठी त्यांनी हा स्वतःला आदर्श म्हणून घेण्याचा थाट मांडला. तर ह्या सगळ्या गावाच्या अशा समस्या आहेत, ह्या सगळ्या समस्या आम्ही तुमच्या मार्फत, पत्रकारांमार्फत हा जनतेला कळावे म्हणून मांडत आहेत. ह्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही. वरील अधिकाऱ्यांना सरपंच धमकी देऊन काही कामं थांबवणे, ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी चुकून काही कामं केली असतील त्यांचं बिल चार चार वर्ष न काढणे, ही अशी सगळी दोन टक्के ना देत म्हणून त्यांचं बिल बिल आज काढ तीन ते चार वर्षाला काम केलंय, पण सरपंच आणि त्यांच्या कामावर सही करत नाहीत. का? काय त्यांच्या काय असतील देणं घेण्याचं काय विषय असतील, पण त्यांनी पण आज चार वर्षाला त्यांना भीक घातलेली नाही. ह्या सगळ्या गावाच्या व्यथा आहेत, म्हणून हे आम्ही कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता हे सांग जे काय आहे सत्यस्थिती हे तुमच्यापर्यंत मांडत आहे. आणि ह्यामुळे हे आज आम्ही बोंब मारो आंदोलन करत आहे. तरी पण ह्यांना जर जाग येत नसेल, आज वीस तारखेला आम्ही अर्ज दिलाय गावातले खड्डे मुजवण्यात यावे, गणेश जयंती आहे म्हणून, लोकांना या जायला त्रास होते म्हणून. वीस तारखेचे आज सव्वीस तारीख आली तरी आज त्यांनी कोणतीही ऍक्शन घेतलेली नाही. जर हे खड्डे मुजवले नाही तर पुढील आंदोलन हे आमचं जोडमार असेल, हे त्यांनी लक्षात ठेवावं कायमस्वरूपी. आणि जर त्यांनी जर हे नाही कामं केली तर त्यांना काळं फासण्यात येईल या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं. एवढंच बोलून हा विषय मी थांबवतो.
या ठिकाणी सैदापूर ग्रामपंचायतीचे ग्रामस्थ आणि काही ठराविक सदस्य यांच्यामार्फत सैदापूर ग्रामपंचायतचा सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या विरोधात बोंबमारो आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन कशासाठी? गेले चार महिने झाले आम्ही सर्व सदस्य ग्रामपंचायत अधिकारी सरपंचांना सांगतोय की संपूर्ण सैदापूरमधील काही ठराविक रस्ते पावसामुळे त्यात खड्डे पडलेले आहेत, जलजीवनच्या योजनेच्या पाईपलाईनमुळे खड्डे पडले आहेत, तर त्या मुरुम टाकण्यात यावा किंवा ते डागडुजी करण्यात यावी, परंतु त्या विकास कामाला सरपंचांकडून केराची टोपली दाखवण्यात येत आहे. त्यानंतर आम्ही वीस तारखेला सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्याकडे अर्ज दिला, आम्ही पंचायत समितीसुद्धा अर्ज दिलेला आहे. त्यानंतर आठ दिवसाआधी आमच्यापर्यंत कोणत्याही प्रकारचा त्यांचा त्या कामाबाबतीत निरोप आलेला नाही. त्यानंतर आज आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांच्या विरोधात बोंबमारो आंदोलन करण्यासाठी इथं आलेलो आहे. त्यांना वाटत असेल की हे आंदोलन आज संपलं आणि आम्ही शांत बसू आणि ते खड्डे भरणार नाहीत, परंतु हा त्यांचा गैरसमज आहे. जोपर्यंत ते खड्डे भरत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही.
आम्हाला माहित आहे, आता इलेक्शन आले चार महिन्यावर.
मी प्रशांत जगन्नाथ माने, सैदापूर रहिवासी, अवधूतनगर, राणा प्रतापनगर, सैदापूर. तसेच बघायला गेलं तर सैदापूर ग्रामस्थांच्या वतीने विक्रम पवार असतील, अजून गणवी मॅडम असतील, अ, श्रीकांत पवार, सर्व ग्रामस्थांनी मिळून वीस तारखेला बोंब मारो आंदोलन जे अर्ज दिला होता, बाबा आम्ही आंदोलन करणार आहे सव्वीस तारखेला, तर आज इथं ते आंदोलन झालं. आले ज्यांना कोणाला वेळ मिळाला ते ग्रामस्थांच्या वतीने मी सुद्धा आज ग्रामस्थांच्या वतीने मी हजर राहिलेलो आहे. आमच्या कॉलनीचे कुंभार काकाही आलेले आहेत तिथं, ते आम्ही सर्वांच्या वतीने इथं आलेलो आहे. परंतु कमीत कमी निवेदन दिल्यानंतर आज सैदापूर ग्रामपंचायत अधिकारी असतील, ग्रामसेवक व सैदापूर सरपंच व सैदापूरचे उपसरपंच व अनेक सदस्य, या सर्वांचं आज इथं काम होतं की आज इथं आंदोलन होणार आहे, तर त्यांनी ते उपस्थिती दाखवणं गरजेचं होतं. कारण आंदोलन काय कोणाचा फायद्यासाठी नव्हतं किंवा कोणाला दाबण्यासाठी किंवा कोणाला विरोध करण्यासाठी आंदोलन महत्त्वाचं ते त्यांनी समजून घ्यावा मुद्दा की हे आंदोलन कोणाच्याही विरोधात नाही. हे आंदोलन आहे जे काटकर साहेब आज आमचे बोलतायत एवढ्या पोटतिडकीनं, ते का बोलतायत याचा विचार तुम्ही सर्वांनी करा. इथं जे लोक राहतायत या लोकांना व्यवस्थित रस्ते नाहीत, गटरं नाहीत, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाहीत, लाईटीची व्यवस्थित, तुम्ही व्यवस्था सुविधा जर व्यवस्थित दिल्या तर लोक इथं आंदोलनाला येणार नाहीत. तर कमीत कमी जे आंदोलनाला आज निवेदन दिलं होतं, आंदोलन झालं, तर हे दोघांची इथं कोणाचीच उपस्थिती नाही. म्हणजे नक्की या ग्रामपंचायतीला कोण वाली आहे का नाही याचा हा सर्वांनी विचार करावा. आणि ग्रामस्थांना खरोखर तुम्ही वेठीस धरताय की काय करताय हा तुम्ही विचार करा. आमचं एवढंच म्हणणं आहे, ह्याच्या पलीकडे आमचं काही म्हणणं नाही.